जळगाव येथील SD foundation संचलित मानिनी महिला संघाची पहिली बैठक रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी अखिल भारतीय अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक संस्थेच्या सभागृहात उत्साहात पार पडली. या बैठकीत सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट भारती कुमावत, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर रेणुका चव्हाण, डॉक्टर सोनाली महाजन, खानदेश नाट्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष चिंतामण पाटील, नाट्यरंगचे अमोल ठाकूर आणि SD फाउंडेशनचे सचिव सुहास दुसाने यांनी मार्गदर्शन केले. मुली व महिलांना शिक्षण, रोजगार, व्यवसाय, स्वावलंबन, स्वसंरक्षण, आरोग्य, विधी समुपदेशन, नाट्य, सांस्कृतिक, क्रीडा या क्षेत्रात आवश्यक ती मदत मिळवून देणे हा मानिनी महिला संघ स्थापन करण्यामागचा उद्देश असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. त्या अनुषंगाने या बैठकीत चर्चा करण्यात आली. प्रारंभी नाट्यरंग दिग्दर्शित गाईड या पंढरपूरचे दर्शन घडवणारी एकांकिका सुहास दुसाने व अथर्व रंधे या कलावंतांनी सादर केली. शाओलिन कुंगफू इंटरनॅशनलचे प्रशिक्षक विजय सोलंकी यांनी स्वसंरक्षणाचे प्रात्यक्षिके सादर केली. SD फाउंडेशनच्या या उपक्रमास जनबंधू प्रतिष्ठान जळगाव, नाट्यरंग, खानदेश नाट्य प्रतिष्ठान जळगाव तसेच महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव यांनी सहकार्य केले.
गृहिणी ही बाहेर जी काम करणारी महिला आहे तिच्यापेक्षा श्रेष्ठ असते. कारण का माहिती का, तिने जर का गृहिणी म्हणजे काय, तिने पूर्ण गृह ज्या वेळेला सांभाळलेलं असतं त्यावेळेला चार लोक बाहेर डेव्हलप होतात आणि चांगल्या पद्धतीने ते काम करू शकतात. आणि त्या सगळ्यांचा कणा आणि त्यांच्या सगळ्यांची जे सगळी सांगड जोडून ठेवणारी जी व्यक्ती खऱ्या अर्थाने असते तर ती गृहिणी असते. तर मला असं वाटतं की गृहिणीने सुद्धा कॉन्फिडंटली ते सांगावं की मी गृहिणी आहे, कारण ती गृहिणी असते ती तिच्या भावना दाबते म्हणून चार जण तिच्यातून डेव्हलप होतात. जर
आणि मी माझे शहर माझी जबाबदारी या अभियानामध्ये सुहासदादांना एक वर्षापासून जॉईन केलेलं आहे.
त्या गरजू व्यक्तीपर्यंत ती मदत पोहोचेल आपण ह्याची निश्चित काळजी घेऊया. अत्यंत छान सुरुवात झालेली आहे आज आपली आणि भरपूर आपल्याला इथून पुढे देखील मदत मिळणार आहे.
तर कोणाला नाटक बघायचं असेल तर फक्त मुंबई पुण्याच्या कलावंतांना किंवा TV सिनेमाच्या पडद्यावर दिसणारे कलावंत असतील तर लोक आवर्जून ती पिंपरात बातमी वाचून जातात, अरे चला चला नाटक आहे काहीतरी, मग तिकीट काढतात, मग ते 500 असो 1000 असो काही असो.
पण तेच नाटक, तसंच नाटक, तशीच भूमिका, तसाच अभिनय आपल्याकडे सुद्धा करतात. आणि त्यामुळे ही गोष्टच रुजली नाहीये की आपल्याकडे पण कलावंत आहेत. म्हणून आपण जर नाटक केलं तर आपल्याला पाहायला कोणी येणार नाही. आणि याचं आउटब्रेक मी तुम्हाला सांगतो की मुलांना जर नाटकाला पाठवायचं असेल, हा बाबा इथे नाटक शिकवलं जातं, जा नाटक नाही पाठवत, याच्यात काय करिअर अरे बस करा, पुस्तक उचल, मूर्ख अरे काहीतरी, अरे काय असतं ते, तर हे आपल्याला रुजवायचं आहे.
आपल्याकडे व्यावसायिक नाटक यासाठी होऊ शकत नाही की खानदेशामध्ये, विशेषतः जळगाव आणि धुळे जिल्ह्यामध्ये आणि आता नंदुरबार, पण खरे म्हणजे दोनच जिल्हे, पूर्व खानदेश आणि पश्चिम खानदेश, या दोन्ही खानदेशांमध्ये राहणारी जी लोकवस्ती आहे ती कष्ट करणारी आहे आणि त्यांनी जर कष्ट नाही केले तर त्यांना आयुष्यामध्ये काहीच मिळकत मिळणार नाही. अशा अवस्थेमध्ये आपल्याकडे सांस्कृतिकदृष्ट्या आपण खूप मागे आहोत आणि आम्ही हा प्रयत्न केला आहे. आणि मी स्वतः व्यावसायिक नाटक करण्याचा प्रयत्न केला, नाही असं नाही. दर 2 महिन्याला 2 बालनाट्य आम्ही सादर करायचो, मोठ्यांचं नाटक करायचो, पण त्यातनं अनुभव हा कटू आला आहे. म्हणजे अगदी जळगाव शहरामध्ये अनेक व्यक्ती आहेत सहकार्य करणारे, हे करणारे, परंतु ते सेलिब्रिटी पद्धतीचे जे कलावंत आहेत, म्हणजे मुंबईचे असतील, पुण्याचे असतील, नाशिकचे, आता नाशिकचे, त्यांचं नाटक असेल, त्यांचे कार्यक्रम असतील तर आवर्जून तिकीट काढून जातील आणि त्याच्यामध्ये शोबाजी आहे. अरे तुम्ही काल दिसला नाही नाटकाला, ही त्यांची टेंडन्सी म्हणजे शोकाज. बाकी त्यांना नाटकाबद्दल प्रेम आहे तर नाही, शून्य, फक्त दिखाऊपणा की मी काहीतरी आहे, मला खूप नाटकातलं कळतं आणि म्हणून मी पुढच्या 2 लाईनीमध्ये तिकीट काढून बसतो. याच्या व्यतिरिक्त त्यांना नाटकातलं काहीच माहीत नसतं, काहीच कळत नाही. हा अनुभव गेल्या 45 वर्षातला माझा आहे. आम्ही जेव्हा 2 रुपये, 5 रुपये, 3 रुपये असं तिकीट असायचं आमच्या बालनाट्यांचं, तर ते आम्ही बळजबरीने आमच्या कलावंत जे काम करायचे नाटकामध्ये त्यांनाच आम्ही सांगायचो की बाबा रे हे 5 तिकीटं तू घेऊन जा, 10 तिकीटं तू घेऊन जा आणि तुला त्याचे पैसे जमा करायचे. अशा पद्धतीने आम्ही आमचा खर्च चालवायचो.
ज्या ठिकाणी आपल्याला मदत करता येईल त्या ठिकाणी आपण मदत करायची आहे. मग ते शिक्षण असो, रोजगार असो, उद्योग असो, नोकरी असो, आरोग्य, विज्ञान, विधी, काउन्सिलिंग, ज्या ठिकाणी आपल्याला जी मदत करायची असेल ते आपण करणार आहोत. नाईस.
काय म्हणला?
नाही, छान छान बोलतोस तू. काय नाव काय तुझं?
माझं नाव माऊली.
अरे वा, गुड नेम.
हा?
काय हारबीर घेणार काय?
नाही.
आता पांडुरंगाच्या दाराशिवून त्याच्या दर्शनाला नाही आले होय. लोक दोन दोन दिवस रांगेत उभे असतात नंबर लावून, त्या पांडुरंगाचं दर्शन व्हावं म्हणून भुकेल्या ताऱ्याला बसतात लोक. अरे तुम्ही या मागच्या दरवाजाने येऊन बी दर्शनाला नाही म्हणताय, काय कमाल आहे तुमची.
हे बघ, मी इथे अभ्यासाला आलोय. अरे प्राध्यापक आहे मी, शिकवतो मुलांना, आणि मला ह्या पवित्र जागेचं थोडं संशोधन करायचं आहे.
मास्तर तुम्ही मास्तर आहात तर चालेल ना तुम्हाला मास्तर म्हटलं तर?
हो. हो. चालेल.
हा हे काय टिया तरी जरा.
अरे नको, ॲलर्जी मला ते कुंकू टिळ्या वगैरेची.
अलर्जी?
हो.
अहो जगातल्या सगळ्या अलर्जी घालवण्याची ताकद आहे टियात. त्याने कसली होती अलर्जी? घ्या ना.
नो, ही वाक्य फक्त पुस्तकातच चांगली वाटतात बाळा, प्रत्यक्षात फक्त ॲलर्जी होते मला.
अहो तुमचंच काम सोपं होईल ना. कपाई टिया लावला ना तर नातं आणखी घट्ट होतं. विठ्ठलाचा आणि आपल्यातलं. घ्या.
नको ना, प्लीज.
जशी माऊलीची इच्छा.
हे तुम्हाला हे हसणं वाटतंय, पण ऍक्च्युअल काय माहिती का, इथून हे जे मनगट आहे, हे मनगट पूर्ण रिस्ट पूर्ण ब्रेक, त्याला चान्सच नाहीये की तुम्हाला काय होईल म्हणून. हे कसं काळजीपूर्वक करावं लागतं. तुम्ही काय करा, तुम्ही काय करा, एक, हा, दोन, करा. हे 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 करून दाखवा.
मालिनी महिला संघ यांच्यातर्फे आज एक मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. तर त्या मीटिंगमध्ये आम्ही सर्व विविध क्षेत्रामध्ये कार्यरत महिला एकत्र येऊन एक महिलांना एक नवीन दिशा देण्यासाठी किंवा त्यांना एक नवीन रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी इथे जमलो होतो. तर ही मीटिंग आज खूप उत्स्फूर्तपणे पार पडली आणि खूप विविध क्षेत्रातल्या महिलांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला. तर पुढील मीटिंगमध्ये आम्ही अजून मोठ्या संख्येने इथे महिलांना उपस्थित करून आमचा एक जो अजेंडा आहे की शेकडो महिलांना एक स्वतःच्या पायावर उभं करणं आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना एक रोजगार उपलब्ध करून देणं, हे स्वप्न आम्ही आज इथे सर्वांनी शपथ घेतली आणि ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने आम्ही सर्व वाटचाल करणार आहोत. आणि यापुढे आम्ही सर्व महिलांना एकत्रित करून आपल्या कामाबद्दल आणि आपल्या जीवनाबद्दलचे जे महत्त्व आहे ते सर्व त्यांना सांगणार आहोत.
इथे मी मानिनी महिला संघाच्या पहिल्या मीटिंगकरता आले होते आणि मला अत्यंत अभिमान आहे की मी मानिनी महिला संघाच्या कोर कमिटीमध्ये आहे. SD foundation विविध सोशल सर्व्हिसच्या क्षेत्रांमध्ये अग्रसर असतातच, त्यात आज त्यांनी महिलांसाठी काही कार्यरत व्हावं ह्याकरता मानिनी महिला संघ हा सुरू केलेला आहे. त्याची प्राथमिक कार्यकारिणी काय असावी ह्याबाबत आज आमची चर्चा झालेली आहे आणि येणाऱ्या अनेक मीटिंग्समधून वेगवेगळ्या महिलांसाठी प्रोजेक्टसाठी आम्ही सतत कार्यरत राहू.
मानिनी महिला संघामध्ये मी ॲज अ कोर कमिटीमध्ये आहे.
महिलांनी महिलांसाठी चालवलेली संघटना म्हणजे मानिनी सांगेल मी. ह्या कमिटीमध्ये आपण किंवा ह्या ग्रुपतर्फे आम्ही जास्तीत जास्त महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयोजन आहे. सो त्यात सगळ्यात आम्हाला तुमचा सहभाग आणि साथ हवी आहे.
SD foundation सतत नेहमी वेगळे वेगळे कार्यक्रम घडवत असतात, घडवून आणत असतात. त्यानिमित्ताने आज मानिनी महिला संघ म्हणून त्यांनी कार्यक्रम ठेवलेला होता. त्यामध्ये आमच्या थिएटर्सकडून, नाट्यरंग थिएटर्सकडून एक सुरुवातीला गाईड म्हणून एक एकांकिका इथं सादर करण्यात आली आणि तसेच त्यानंतर इथं बरेच वेगवेगळ्या विषयांवरती महिलांनी चर्चा केल्या आणि वेगवेगळे कार्यक्रम आता यापुढे ते कार्यरत करणार आहेत. त्यामध्येही मी भाग आहेच, माझाही भाग आहे.
आपल्या परिचित महिला, आपल्या भगिनी ह्या स्वयंस्फूर्तीने स्वावलंबी व्हाव्या, त्यांचं स्वतःला सेल्फ डिफेन्सचं त्यांना ज्ञान असावं, रोजगार असो, शिक्षण असो किंवा इतर कोणत्याही मार्गात त्यांना आपण काही मदत करू शकतो का, त्यांना स्वावलंबी करू शकतो का? मानिनी महिला संघ हा त्याच्याच करता आहे. मानिनी म्हणजे एक स्वावलंबी, स्वतंत्र, सुंदर स्त्री. आमचा हाच प्रयत्न आहे की आपल्या भगिनी ह्या स्वतंत्र असाव्या, विचाराने शुद्ध असाव्यात आणि स्वावलंबी असाव्यात. याकरता आम्ही हा मानिनी महिला संघाचा उपक्रम राबवला आहे आणि या महिला याच्यात सहभागी होतील आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन ह्या सगळ्या महिलाच असतील. महिलांनीच महिलांसाठी चालवलेली ही चळवळ आहे आणि ह्या सगळ्या निःशुल्क आहे. मी या जनबंधू चॅनलच्या माध्यमातून सर्व माता भगिनींना विनंती करतो की आपणही SD foundation संचलित मानिनी महिला संघासोबत यावं आणि आपल्याला जी गरज आहे, ज्या नैतिक गरजा आहेत, त्याच्या मूलभूत गरजांकरता आमच्याकडनं जे शक्य होईल ते नक्की आम्ही तुमच्याकरता करू.